सहा मे सहा मे म्हणजे रयतेचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शाहू महाराजांचा स्मृती दिन. आज सहा मे एकोणीसशे बावीस रोजी त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांना अमृत्व प्राप्त झाले. रयतेचा राजा म्हणून ओळख निर्माण झाली ती त्यांनी रयतेसाठी, जनतेच्या कल्याणासाठी केलेल्या विविध कार्यांमुळे. जनतेतील कुठल्याही घटकाला भेदभाव रहित शासन देण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. जनतेमधील प्रत्येक घटक, अगदी अस्पृश्य तळागाळात असलेला स जो काही घटक आहे त्यालाही आरक्षण देऊन वर आणण्याचा प्रयत्न केला. महिलांना शिक्षणामध्ये प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. आर्थिक विषमता दूर व्हावी म्हणून त्यांनी व्यापाऱ्यांना प्रोत्साहन दिलं. शेतकऱ्यांचा विकास व्हावा म्हणून त्यांनी धरण बांधले. अशा विविध प्रकारे जनतेचं कार्य, त्यांच्या विकासाचं कार्य केलं. त्यामुळे त्यांना रयतेचा राजा म्हणून ओळखलं जातं. आणि या शाहू महाराजांना आज आपण पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करूया.